नाशिकमध्ये सुधाकर बडगुजरांच्या हकालपट्टीनंतर शिवसेना ठाकरे पक्ष आणि भाजपच्या नेत्यांमध्ये कलगीतुरा रंगल्याचं चित्र पाहायला मिळालं. पाहूया.
मुख्यमंत्री आहेत या राज्याचे, ते महानगरपालिकेच्या काही संदर्भात भेटले असतील, त्यांना भेटावं असं वाटलं असेल, आम्ही भेटत नाही. आपल्या सहकाऱ्यांमध्ये गोंधळ होईल, संशयास्पद वातावरण निर्माण होईल, अशा भेटी नेहमी टाळायच्या असतात. व्यक्ती म्हणजे शिवसेना नाही आणि त्या व्यक्तीला नाराजी व्यक्त करण्याएवढी प्रतिष्ठा त्या पक्षानं दिलेली असते. बडगुजर हे म्हणजे नाशिकची शिवसेना नाही, ते आमचे सहकारी आहेत. एक लक्षात घ्या, ज्या क्षणी एखादी व्यक्ती काही निर्णय घेते त्यानंतर आम्ही बोलतो.
त्यांच्या आपसातले खूप मोठे वाद आहेत. आणि हेच नाही, आता बघा तुम्ही, अनेक लोक, अनेक जण, अनेक पक्षाचे प्रमुख, तिथले पदाधिकारी, नगरसेवक, हे आता त्यांना दिसेल. मला वाटतं sanjay raut ज्या ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी असेच भूकंप होत आहेत. ते जातात तिथे प्रभारी म्हणून पक्ष संघटन करायला आणि सगळं विघटन त्या ठिकाणी होत आहे, हे आपण बघितलेलं आहे.